Pandharpur Mangalvedha विधानसभा मतदारसंघातील भाजपकडनं विजयी झालेले समाधानदादा आवताडे सध्या आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं त्यांच्या यशाच्या प्रतिक्रिया आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. दादा, काय सांगसाल, कुणाच्या परिश्रमामुळे आपलं हे यश आहे?
खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि या ठिकाणी RPI, Rayat Kranti व मित्र पक्ष, तसेच या ठिकाणी सर्व पांडुरंग परिवार असतील, या सगळ्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कष्ट घेतलं आणि ते श्रम या ठिकाणी या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मायबाप जनतेचा जो कौल दिला त्या सर्वांचं यश या ठिकाणी मी मानतोय.
दादा, लाडक्या बहिणीनं आपल्याला किती सहकार्य केलं किंवा त्यांचं यशात किती हक्काचा वाटा आहे?
किती आहे असं नाही सांगता येणार, पण मोठ्या प्रमाणात लाडकी बहीण या ठिकाणी आमच्या पाठीशी उभा राहिली आहे हे या ठिकाणी मी सांगतो.
दादा, आपल्या विरोधकात असलेले मनसेचे उमेदवार त्यांना त्यांच्या घरच्या बूथवरती मतं मिळाली नाही, तिथं शून्य आकडा आहे असा त्यांचा आरोप आहे आणि EVM मशीनवर त्यांचा आरोप आहे. ते हायकोर्टात जाण्याची त्यांनी काल भूमिका हे केलेली आहे. कसं बघता याच्याकडे?
लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मतं आजमावण्याचा अधिकार आहे आणि त्या ठिकाणी पराजय झाल्यानंतर हे आरोप प्रत्यारोप हे होत राहतात. त्या ठिकाणी त्यांना त्यांना निवडणूक आयोग ते उत्तर बरोबर देते.
दादा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री?
नक्कीच आम्हाला तर वाटतंय देवेंद्र फडणवीस साहेब व्हावे आणि 100% या ठिकाणी पक्ष ज्या पद्धतीनं आम्हाला निर्णय घेतात त्या पद्धतीनं आम्ही पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आम्ही काम करू.
पक्षाचं उत्तम काम केलंय, आपल्याकडे कुठली जबाबदारी अपेक्षा येईल?
जो पक्ष जबाबदारी देईल ते 100% आम्ही पार पाडू.
तर ते आपल्यासोबत आमदार समाधान आवताडे, news 9 Marathi, Pandharpur.